आज ते दोघेही खूप खुश होते. असणार का नाही, त्याला कारणही तसंच होतं. सतीश व मृणाल यांच्या लग्नाचा पन्नासावा वाढदिवस होता. दोघांचंही प्रेमाचं नातं अजून तसंच पहिल्यासारखं होतं. पहिल्यासारखं म्हणजे जसं कळायला लागलं ना दहावीत असल्यापासून तेव्हाचं एकमेकांवरचं प्रेम आहे याची कबुली ते त्यांना तेव्हाच नजरेने कबुली दिली होती. आज सकाळपासूनच घरी जोरदार तयारी सुरू होती त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची. सतीशराव आज सकाळी उठून स्वतःची सगळी तयारी करून बाहेर पडले होते. त्यांनी सकाळीच मोगऱ्याच्या फुलांचा गजरा आणला. आज त्यांनी एक छानसा नेकलेस आणि मृणालला पिंक कलर आवडायचा, तिच्या फेवरेट रंगाची साडी आणि एक छानसं छोटंसं गिफ्ट आणि डेअरी मिल्क कॅडबरी हे सगळं त्यांनी एका टेबलावर ठेवलंय. हे ते आता किचनमध्ये चहा करायला गेले. त्यांनी सगळी तयारी झाली होती. मृणाल उठून तिची तयारी करून आली होती. आज उशीर झाला उठायला. घड्याळात बघते तर आठ वाजून गेलेले. अरे देवा, आज कशी इतकी गाढ झोप लागून गेली. हे बसले असतील चहासाठी माझी वाट बघत. ती फ्रेश होऊन येते. सतीशरावांना आवाज देते, कुठे आहात तुम्ही? आवाज देता देता ती बेडरूममध्ये पोहोचते. तेव्हा ते मृणालला म्हणतात, happy anniversary my sweetheart Mrunal. अरे बापरे, यांच्या लक्षात आहे तर त्यांनी सतीशरावांना विश करतात. तिला खूप आनंद होतो. सतीशरावांनी आज मृणालसाठी आणलेले गिफ्ट आणि साडी तिच्या हातात दिली. मृणालला खरंच आश्चर्य वाटलं होतं की त्यांनी इतकं सगळं कधी केलं आणि तेही मला कळू देता. त्या खूप खुश झाल्या. मग ते तिच्या केसात गजरा मारतात. मोगऱ्याचा सुगंध सगळीकडे पसरलं होतं. वातावरण मनमोहक झालं होतं. आजही दोघांचं एकमेकांवर तितकंच प्रेम होतं. मृणाल, काय हो, कधी केलं तितकं सगळं आणि मी काय म्हणते, या वयात कशाला दगदग करता? आधीच तुम्ही माझ्यासाठी खूप केले आणि तुमचं माझ्यावर खूप प्रेम आजही आहे ते मी मला समजते. तेव्हा ते हसत हसतात आणि तिच्यासाठी मृणाल मृणालला कॅडबरीचा तुकडा भरवताना गाणं सुरू करतात. आज फिर तुम पे प्यार आया है, आज फिर तुम पे प्यार आया है, भेद और बेसबब आए है, आज फिर तुम पे प्यार आया है, आज फिर तुम पे प्यार आया है. ह ह त्यांचं गाणं पसंत. मृणाल त्यांना म्हणते, अगदी सतीश, तू अजूनही तसाच आहे. खरंच मी खूप नशीबवान आहे की मला तू भेटलास. दोघेही एकमेकांसोबत चहा घेतात, खूप गप्पा मारतात. आज त्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष झाली होती. मृणाल तर आज खूप खुश होती. आजच्या जमान्यात करता सरप्राईज इतकं सकाळीच मिळालं होतं. संध्याकाळी खूप मोठं सेलिब्रेशन होतं. त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आणि दोघांचं मित्र मैत्रिणी, मुलगे, नातेवाईक आणि इतर नातेवाईकांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा होणार होता. त्यांनाही खूप आनंद होता. एक आदर्श जोडी म्हणून त्यांच्याकडे पाहिले जायचं. ते दोघेही तसेच होते, जणू एकमेकांसाठीच बनलेले. या वयात त्यांचं प्रेम तूचभरही कमी झालेलं नव्हतं. दोघेही आज खूप गप्पा मारत होते आणि भूतकाळात हरवून जातात. सतीश आणि मृणाल शाळेपासून एकमेकांसोबत होते. सुरुवातीला लहान असताना.
मैत्री होती. ते एकाच गावात होते. सतीश एकटाच होता. त्याला दोन बहिणी आणि आई वडील असा त्याचा परिवार होता. पण मृणाल एकटीच आणि तिच्यापेक्षा मोठा भाऊ तिचा दादा. तोच सगळं बघायचा. तिचे वडील ती लहान असतानाच गेले होते. आईने त्यांना वाढवलं होतं. लहानपणापासून सुसंस्कार, हुशार, गुणवान आणि दिसायलाही सुंदर दिसणारी याच मृणालच्या सतीश प्रेमात पडला होता. दोघांची परिस्थिती फार श्रीमंत नव्हती. तिलाही प्रेम म्हणजे काय हे कळायला लागल्यापासून सतीश आवडायचा. तोही खूप हुशार होता. पण नोट्स केल्या घेतल्यापासून त्यांची मैत्री सुरू झाली. मग सतीश आणि मृणालशी बोलण्याचा बहाणा शोधायचा. तिला पाहायचा, तीही त्याला गोड स्माईल द्यायची. तेव्हाच्या काळात काही मोबाईल वगैरे नव्हते. दहावीचं वर्ष संपलं आणि कॉलेज लागल्या लागल्यानंतर सतीशने मृणालला प्रपोज केलं. तेही त्याच्या हिंमत होत नव्हती. पण मित्राची सोबत आणि त्याचा मित्र सनी त्याला म्हणाला, सत्या तू बोलून तर बघ तिच्याशी, नाहीतरी कॉलेज संपून जायचं, मग बस तयार. तेव्हा त्याने हिंमत करून सतीशने एकदा कॉलेज सुटल्यावर घाबरतच मृणालला थांब म्हणत ती तीही थांबली. तिला वाटच काही नोट्स काम असेल आणि पुस्तक वगैरे, तर सतीश सगळंच काही बोलायचं ठरवलं. हिंमत झाली नाही. त्यांनी त्याच भीती वाटत दोघे होते एकमेकांसोबत. पण बोलताना कुणी बघितलं तर गावकऱ्यांनी किंवा इतरांनी तर घरी सांगून देतील हा विचार करून त्याने तिला एक वहीमध्ये ठेवून ही चिठ्ठी हा वाच मृणाल, तुला यातून मला चूक बोलायचं आहे ते समजेल, असला कसला तरी. एवढं बोलून तो त्याच्या सायकलने निघून गेला. मृणालला मात्र हसायला येत होतं. तिलाही खूप छान वाटलं. असं कुणीतरी पहिल्यांदाच तिला आवडू लागलं होतं. त्यानेच आज तिला चिठ्ठी दिली. ती घरी गेली. पहिले तिने ती चिठ्ठी वाचली आणि तिला खूप छान वाटलं. मनाला आनंद झाला, कारण तिलाही सतीश आवडत होता. मग तिनेही त्याला चिठ्ठी लिहिली आपल्या सुंदर अक्षरात. त्याचं वहीत वाटून दुसऱ्या दिवशी दिली. त्यानेही ती उत्तर पाहिलं. ती त्याला आनंद गगनात मावत नव्हता. मात्र हे सगळं ठीक आहे, पण वडिलांची भीती होतीच. त्यांना कळालं तर ते जीवच घेतील. तेव्हा मुलं मुली असं फारसं बोलत नव्हते, म्हणून दोघांना भीती वाटत होती. मृणालने सतीशला प्रेमासाठी होकार दिला, पण तिलाही आपल्या निरंतर दा निरंजन दादाची फार भीती वाटायची. ती खूप जपून राहायची. पण त्या दोघांना एकमेकांवर खूप प्रेम होतं. कधी बोलणं नाही झालं, पण नजरेने त्यांना कळायचं. कॉलेजमध्ये त्यांना प्रेम कुमार कुणाला कळू नये. दोघेही खूप काळजी घ्यायचे. फक्त दोघांचे जवळचेच मित्र मैत्रिणी यांनाच माहिती होतं. दोघेही सोबत कॉलेज करत होते. लपून छपून एकमेकांना भेटायचे. कधी भेट व्हायची त्या रस्त्यावर तर कधी नाही. कारण मुलाला कधी तिचे भाऊ आला तर त्याच्यासोबत जायची, नाहीतरी एरवी दोघे हे एकाच बसने जायचे. तिच्या मैत्रिणीला अंजनीलाही माहिती होतं. तो रोज त्याच्यासाठी जागा पकडून ठेवायचा. कधीतरी तिला जागा द्यायचा. तो मात्र उभा राहून तिच्याकडे बघायचा. कुणी असेल तर दोघांसोबत बोलत नाही यायचा. तरीही ते दोघे एकमेकांपासून खूप प्रेम करायचे. कॉलेज संपलं, पुढे काय करायचं? सतीशला जॉब शोधायचा होता. दोघे आता एकमेकांपासून खूप जवळ आले होते. राहू शकत नव्हते. तेव्हा फार लव्ह मॅरेज होत नव्हते. त्यामुळे घरचेही जुन्या विचारांचे होते. त्यांच्या मत मतावर अगदी ठाम असायचे. त्यांना लव्ह मॅरेज पसंत नव्हते. दोघांच्या घरी सारखीच परिस्थिती होती. त्यावेळी लवकर विवाह होते. शिक्षण झाले म्हटल्यावर निरंजन दादाने आणि मृणालच्या आईने तिची स्थळ शोधायला सुरुवात केली. तिने पुढे शिकायची इच्छा बोलून दाखवली, पण आई नाही म्हटली. तुझं लग्नाचं वय आहे, तात्पुरते शिक्षण एवढं बास झालं. म्हणून स्थळ शोधण्यास सुरुवात केली. मृणालला नोकरी करावीशी वाटत होती. तेव्हा ग्रॅज्युएशनच्या बेसवर तिला नोकरी छानशी नोकरी उपलब्ध होत्या, पण घर घरचे पाठायला पाठवायला तयार नव्हते. सतीशलाही घर बघवत लागवत होते. त्याचे बाबाही मध्येच आजारी पडले होते. मग त्याला नोकरी करावी लागली. बहिणीचे लग्न झाले. सतीश ही मृणालला भेटायचा प्रयत्न करायचा, पण भेटता येत नव्हते. एका गावात राहूनही तिला आता घराबाहेर पाठवत नव्हते. दोघेही भेटण्यासाठी खूप तरसायचे, पण काय करणार, सर्व घरा सर्वांची भीती असायची. घरच्यांपुढे आणि परिस्थितीपुढे दोघांच्या प्रेमाची आणि दोघं जीवांचीही अवस्था झाली होती. तेव्हा सतीशला चांगली नोकरी मिळाली. त्याने त्याच्या घरी मृणालविषयी सांगितलं. त्या माझं तिच्यावर खूप प्रेम आहे आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे. तेव्हा बाबा खूप चिडले, रागवले. त्यांच्या वरवर असं काही असताना करायचं नाही सांगितलं. त्या मुलीला तू विसर आणि लग्न करण्याचा निर्णय घ्यायचा घ्यायला लावला. त्या दिवसापासून त्याच्या मायदादांनी त्याच्यासाठी मुली बघून सुरुवात केली. सतीशला खूप वाईट वाटलं. तो आयुष्यात त्याने फक्त मृणालचा विचार केलेला होता आणि तिचंही प्रेम माझ्यावर आहे माझ्याशिवाय. तेव्हा तो मृणालला भेटायचा ठरवले. तिची मैत्रीण राधा आणि तिचा भाऊ त्यांना ओळखीचा होता. सहजच भेटायचं म्हणून त्याच्या घरी जाऊन मृणालची मैत्रीण राधाला त्याच्याविषयी, घरात चाललेली लग्नाविषयीची बातचीत सगळं सांगितलं. तिला एकदम उद्या मंदिरात भेटायचं सांग असा निरोप दिला. राधाने हा निरोप मृणालला दिला. दुसऱ्या दिवशी मंदिरात निघते जायला मस्त तयारी करून पंजाबी ड्रेस घालून सतीश आधीच येऊन तिची वाट बघत होता. खूप अस्वस्थ होता तो. काय करायचं करावं याची सुचत नव्हतं. मृणालने सतीशला पाहिलं आणि लोकांची पर्वा न करता त्याला मिठी मारली. त्याच्या इतक्या दिवसांच्या दुरावा तिला सहन झाला नाही. ती खूप रडत होती. तेव्हा सतीशने तिला कसंबसं पाणी दिलं आणि खरं सगळं सांगून टाकलं. तेव्हा मृणाल तो आपल्याला सो सोडून जाईल, लग्न करेल या विचाराने ती रडू लागली. तेव्हा सतीशला तिचे अश्रू बघवास वाटत नव्हते. मृणालने सतीशला सांगितले की माझ्या घरची स्थळं बघून सुरू झाली आहे. परिस्थिती काही असो, पण माझं तुझ्यावरच प्रेम आहे सतीश. मी दुसऱ्या कुणाशी ल- नाही लग्न करू शकत. मी राहू शकत नाही तुझ्याविषयी. तेव्हा सतीशनेही त्याच्या मनाला ति तिला सांगितलं, घरची परिस्थिती सांगितली. दोघे हतबल झाले होते. घरच्यांपुढे जातीमध्ये फरक नव्हता.
तरी प्रेमविवाहाला घरचे तयार नव्हते, पण प्रेम करणारे एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. बराच वेळ मंदिरात बसले. मृणाल घरी गेली. तिच्या आईला सगळं समजवत होतं. तेव्हा आईने तिला खूप मारलं आणि तिला तिच्या दादानेही तिला खूप बोललं. ति तिथले लोक दुसऱ्या दिवशीपासून कुठेही जाऊ देत नव्हते. आज तिच्यासाठी एक मुलगा बघायला येणार होता. तिला काय करावं काही सुचत नव्हते. मैत्रिणीला तिने हे सगळे सतीशला कळवायला लावलं. त्याला हे समजल्यावर खूप वाईट वाटलं. आता सगळं संपलं असं वाटू लागलं होतं. मृणालने तिच्या दादाला सगळं सांगितलं, पण त्यामुळे नातेवाईक आणि लोक काय म्हणतील, आपल्याला नाव ठेवतील. मुलाचा विचार करणं सोड आणि उद्या येणाऱ्या मुलाशी लग्न कर, उद्या येतीलच ते बघ म्हणून तो निघून गेला. मग मृणाल आणि त्याच्या आई जवळ खूप रडली आणि तिला सगळं सांगितलं. आई तरी काय करणार बिचारी, तिच्या भावाच्या हातात होतं सगळं, सगळे निर्णय तो घ्यायचा. त्या दिवशी सतीशला कळाल्यानंतर तो आणि त्याचा मित्र सनी तिच्या घरी आले. सनीने त्या दोघांच्या बाजूने बोलला, विचार करा, सतीश गरीब असला तरी तो खूप पुढे जाईल आणि त्याला नोकरी मिळाली आहे, त्यामुळे मुलीला तुम्ही अगदी सुखात ठेवेल सांगशील. सतीश तिच्या आईच्या पाया पडला होता, सगळं समजावून सांगितलं होतं, पण आईला कळत होतं सतीशच्या डोळ्यात बघून पण कळणार हो काय, नातेवाईक नावे ठेवतील म्हणून त्यांनी त्या दोघांना पाठवून दिलं. मृणाल मात्र रडत होती खोलीत बसून. ती तिथून निघून जाणाऱ्या सतीशकडे एकटक बघत होती. शेवटी तो घरी आला. विचार करत बसला होता. शेवटी त्याने मृणालला समजून सांगायचं, त्या मुलाशी लग्न कर आणि सुखाने संसार कर, असं रडत त्याने एका चिठ्ठीवर लिहिलं आणि तो त्या आपल्या बॅगेत टाकलं. दुसऱ्या दिवशी तिला शेवटचं भेटायचं एकदाच ठरवलं आणि झोपून जातो. मृणाल मात्र रात्रभर जागी राहून विचार कर, करत होती. ती सतीशवर खूप प्रेम करत होती, म्हणून आज तिला हरवल्यासारखं वाटत होतं. खूप रडत होती ती. तिने जेवणही केलं नाही. आईला तिच्याकडे बघून मनाला खूप वाईट वाटत होतं. आईने तिला समजावलं, प्रेमाने आणि मायेने जवळ घेतलं. तेच सांगितलं की तो मुलगा चांगला आहे, तो तुला सुखात ठेवू शकतो, पण मला माफ कर, मी काही करू शकत नाही. आणि तीही रडू लागली. मृणालला आईची अवस्था कळत होती. तिला रात्री झोप लागून गेली. तिचा भाऊ रात्री आला. त्यालाही मृणालवर खूप प्रेम होतं. तिला कधीच रडवलं नव्हतं. आज त्याला वाईट वाटत होतं, कारण त्याचंही एका मुलीवर प्रेम होतं. पण त्याने आज स्वतःच्या बहिणीला समजावून घेतलं नाही, बोलून दाखवलं तर त्याचेही त्यालाही बाहेर जायचं बंद केलं. मृणाल त्याच्यासाठी खूप लाडकी आणि जीव की प्राण होती. दुसऱ्या दिवशी आज मृणालला बघायला पाहुणे येणार होते. निरंजन मृणालला बोलवायला जातो, पण ते त्याला काहीच न बोलता सरळ जवळ असलेल्या नदीत मैत्रिणीसोबत कपडे धुण्यासाठी गेली. निरंजन मृणालला दुःखी पाहून शकत नव्हता. तो सतीशशी बोलायला आणि कुणी काही म्हटलं तर तिच्या बाजूने उभा राहायला ठरवतो. आज तो त्याच्या मैत्रिणीला कुसुमलाही लग्नाला होकार देऊन टाकतो आणि तिला बहिणीचं लग्न झालं, आपण करू असे सांगून तो घरी येतो. मृणाल बराच वेळ झाला आलीच नव्हती. मृणालला नदीत पुढे जाताना पाण्याचा अंदाज नाही येत. ती पाण्यात बुडते. सर्व मैत्रिणी ओरडतात, आवाज देतात. लोक धावत येतात. सतीशला समजतं तो तिच्यासाठी मित्रासोबत बसला होता. तेव्हा तो पळत सुटतो आणि सगळे तिला ती लगेच त्वरित शोधतात. सतीश तिला बाहेर काढतो. खूप गर्दी जमलेली असते. ती थोडी बेशुद्ध झालेली असते. तिच्या घरी बातमी समजते. आई आणि भाऊ धावत घरी येतात तेव्हा सगळे तिला उठवतात, पण ती उठतच नव्हती. वयस्कर आणि जाणकार मंडळी पुढे आली होती. सतीश खूप रडला होता. तो तिच्याजवळ होता. घरचेही होते. तेव्हा थोड्या वेळाने ती शुद्धीवर आली. आईने देवाचे आभार मानले. तिच्या भावाला आज त्या दोघांचं प्रेम समजलं होतं. कारणाचाही एक मुलीवर प्रेम होतं. तिच्या भावाचा एका क्षणासाठी श्वास थांबला होता. मृणालला असं पाहून त्याने सतीशचं बोलणं मृणालला लग्न सतीशसोबत करून दिलं. पण सतीशच्या घरच्यांनी तिला घरात घेतलं नाही. पण सतीशने तिची साथ सोडली नाही कधीच. तिला एकदम धर धरलेला हात घट्ट धरून ठेवला होता आयुष्यभर न सोडण्यासाठी. सतीशने घरच्यांनी काढून दिलं. सतीश आणि मृणाल दोघेही दुसरीकडे रेंटने घर घेऊन राहू लागले होते. दोघांनी खूप कष्ट केलं. नंतर त्या घरच्यांनी आपस मना जिंकून घेतली. मृणाल खूप खुश होती. सतीश सोबत ती नोकरी करू लागली होती. परिस्थिती सुधारून पुढे त्यांना दोन मुले झाली. एक मुलगा आणि दुसरी मुलगी. दोघांनाही त्यांनी खूप शिकवलं. स्वतःच्या पायावर उभं केलं. दोघांनी काटकसरीने संस्कार संसार केला. त्यांनी दोघांनी मिळून गाडी सर्व घेतलं. खूप संकटे आली, पण सोबतीने त्यांना सामना केला. दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम तसंच टिकून होतं. नेहमी समजून घ्यायचे एकमेकांना. भांडणे तर क्वचित व्हायची. फार वेळ ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. आज त्यांच्या घरात त्यांच्या मुलांना, सुनांना आणि मुलगी, जावई, नातवंडे अशी त्यांची फॅमिली होती. दोघांना अजूनही ते सोबत आहेत हे खूप आनंद छान वाटत होतं. आज इतकी वर्ष होऊनही त्यांचं प्रेम तसंच टिकून होतं. त्यांना सगळे चिडवायचे, हसवायचे, हसायचे. इतके दोघे खूप छान वागायचे. उलट आता उतारवयात एकमेकांचा आधार होते. खूप काळजी घ्यायचे. दोघांनी मिळून संसार केला. आजही त्यांचं प्रेम तसंच टिकून आहे. खरं प्रेम म्हणजे शेवटपर्यंत एकमेकांना साथ देणे आणि एकमेकांची काळजी घेणे होय. खरं प्रेम आणि किती वर्षापासून त्यापेक्षा तुमच्यात काय किती भावना गुंतलेल्या आहेत महत्वाचं आहे. तो काळच वेगळा होता. प्रेम करणे, शेवटपर्यंत साथ द्यायचे आणि लग्न नाही झालं तरी आपल्या प्रेमाचा त्याग करायचे आणि एकमेकांना त्यांच्या आयुष्यात सुखी पाहणे हेच पण प्रेम होतं.